भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी मनसे रिपाई रासप कुणबी सेना, भिवंडी लोकसभा मतदारसंघ महायुतीचे उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील यांच्या प्रचारार्थ शापूर तालुका महायुती कार्यकर्ता मेळावा शापूर येथे संपन्न न्यूज रिपोर्टर दीपक चंदे मशा न्यूज नेटवर्क आणचे जगनजी पाटील साहेब कुंबी सणाचे विश्वासजी पाटील साहेब आणि आमचे उपाध्य प्रकाशजी पाटील साहेब सन्मान्य संपूर्ण व्यासपीठ कारण ना सर्वांची नाव घेतल्यानंतर काही पूर्ण नाही आणि जमलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनीनो गेल्या आठ दहा पंधरा दिवसामध्ये थोडस आमचं कल्याण आणि भेवंडी लोकसभे बाबतीमध्ये मागे पुढे असं चाललं होतं भेवंडीची जागा शिवसेनेला पाहिजे भेवंडी लोकसभेची ही आमची तेव्हा मागणी होती आणि कल्याणची लोकसभा बीजेपीला पाहिजे अशी ती मागणी होती साजिकच दोन्ही पक्षातल्या दोन्ही विधानसभेमध्ये कार्यकर्त्यांचा आग्रह म्हणून काही गोष्टी घडल्या परंतु जे कल्याणला त्याचे प्रसाद कल्याणमध्ये एका गोष्टी घडल्या त्याचे प्रसाद शापूमध्ये उमटले हे मान्य करतो परंतु आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ साहेबांनी त्याच रात्री मला फोन केल्यानंतर मी त्यांना शब्द दिला साहेब तुम्ही बोलल्यानंतर आमचा आदेश हा आपला फायनल असतो आणि त्या दिवसापासून मी कटला पहिल्यांदा फोन केला साहेब उद्यापासून मी कामाला लागेल आणि साहेबांना सांगितलं मी साहेब आपण जरी भाजपमध्ये आपण आपण उभे करत असाल परंतु आम्ही हे घटक पक्ष आहेत यांना तुम्ही विसरू नका आणि साहेबांनी मला शब्द दिला यापुढे निर्डेजी माझ्याकडनं म्हणतो होणार नाही जेवढा ना भाजपाला मी दुःख माफ देईल तेव्हा सर्व पक्षांना तुम्हाला घेऊन मी काम करेन असं मी मला शब्द दिला आणि म्हणून माझ्या सर्व शिवसेना माझी विनंती आहे आता आपण जे काय मागे पुढं झालेलं विसरून माझ्या सर्व शिवसेना विनंती आहे आपला पक्ष आधीचा पक्ष आहे आपल्या पक्षामध्ये हा विषय नाहीये आपल्याकडे येतील सांगतील जातीच्या उलाटपा करतील परंतु आपण बाळासाहेबांची शिवसेने घ्यावं आणि या धर्मवीर देशांच्या तालमीना मी सर्वांना विनंती करेन कोणी जरी तुमच्या कारण आपल्याला माहिती आहे कपिल पाटील साहेब आणि बाकी असले सगळे अपक्ष त्याला पक्षच नाहीये ही परिस्थिती असताना कोणतरी जातीच्या नावाने येईल आता सगळ्यांना जाती पाती जसं ना मग कोण म्हणतो नाही मी कुंडी आहे कोण बोलतो मी आगरी आहे तर माझ्या सर्व शिवती करतोय तर आपण कुठल्याही मनामध्ये जाती भेटीचा कुठलाही भेद न करता संपूर्ण आपलं जे काही शिवसेने मतदान आहे ते माननीय कपिल पटलांच्या कमल फुलाच्या समोर आपण ते बटन दाबून त्यांना भरघोड फाळताना विजय करा जेवढं मी सांगतो सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र